shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने सोमवारी महापालिकेत आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी आढावा बैठक घेत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यामध्ये प्रत्येक प्रभाग कार्यालयात नियंत्रण कक्ष स्थापन करण्याचे आदेश त्यांनी दिले. तसेच 15 दिवसात नालेसफाई पूर्ण करण्याचे त्यांनी सांगितले. अहिल्यानगर शहर जिल्ह्याचे केंद्र आहे, त्यामुळे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे या शहरालगतच व्हावे यासाठी परिसरात अनेक जागा उपलब्ध आहेत. या संदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. तसेच याबाबत मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आहे असे सांगत हे महाविद्यालय अन्यत्र नेण्याचा प्रयत्न झाला तर प्रसंगी आंदोलनही करणार असल्याचा इशारा खासदार निलेश लंके यांनी दिला. अहिल्यानगर येथील निर्मलनगर परिसरात पत्रा चाळ, रोहसिंग, गाडेकर चौक आदी भागातील घरांवर मध्यरात्री समाजकंटकांकडून दगडफेक केली जात आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून संबंधितावर कडक कारवाई करावी अशी मागणी माजी नगरसेवक निखिल वारे यांच्यासह नागरिकांनी तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्याकडे निवेदनद्वारे सोमवारी केली. माजी नगरसेवक वारे यांच्यासह निर्मलनगर भागातील नागरिकांनी पोलीस निरीक्षक कोकरे यांची भेट घेऊन निवेदन दिले. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून अनेक दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. भारतीय सैन्याच्या कामगिरीच्या समर्थनार्थ सोमवारी केडगाव येथील तरुणांनी विजयी तिरंगा रॅली काढली. शहरातील महापालिकेच्या मालकीच्या पथदिव्यांच्या खांबावरील इंटरनेट व टीव्ही केबल तसेच इतर वाहिन्या संबंधितांनी तत्काळ काढून घ्याव्यात. महानगरपालिकेने विनापरवाना केबल टाकणाऱ्या कंपन्यांवर कारवाई सुरू केली आहे. विनापरवाना टाकलेले केबल तोडून हटवण्यात येत आहे. त्यामुळे संबंधितांनी तत्काळ अनधिकृत केबल काढून घ्यावेत, अन्यथा कायदेशीर व दंडात्मक कारवाई केली जाईल असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.